नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आपलं GRAPES AGRO CONSULTANCY सहर्ष स्वागत आहे. तर आता जो हा ऑगस्ट महिना चालू आहे, ऑगस्टचा पहिला दुसरा आठवडा चालू आहे आणि या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात बागायतदारांनी काय काळजी घ्यायची आहे आणि आपले रेट कसे हाय राहतील याच्यावर आपण कसा जास्तीत जास्त फोकस करू शकतो याच्यावर आपण जास्त काळजी घेणं इतकं महत्त्वाचं आहे की त्याच्यावर आपला आर्थिक व्यवहार किंवा आर्थिक आपली उंची त्याच्यावर राहणार आहे. तर ती कशी राहणार आहे, ज्या दोन गोष्टी सांगितल्या तुम्हाला आता या सविस्तरपणे सांगतोय. तर पहिली जी गोष्ट आहे, आपण जे आता ह्या पहिल्याच आठवड्यात आपण जे फोटो टाकायला लागलोय मालाचे, बाबा इथं माल एवढा पडला, तिथं माल तेवढा पडला, किंवा माल जास्त आहे किंवा कमी आहे. तर माल कमी असला तरी जास्त फोटो टाकतोय जास्त माल असल्याचा का, तर त्याच्या पाठीमागे एक लॉजिक आहे. बऱ्याच बागायतदारांना काय करायचं असतं की जे बेदाणा उत्पादक आहेत त्यांना काय करायचं असतं की व्यापाऱ्याकडं पैसे घ्यायचे असतात, त्यांना ॲडव्हान्स घ्यायचा असतोय आणि तो औषध पाणी छाटणीसाठी वापरायचा असतोय. आणि ती एक प्लॉट छाटलेला असतो किंवा अर्धा प्लॉट छाटला असतो, त्याला माल जरी कमी असला जास्त असला तरी शेजाऱ्याच्या बागेतला फोटो काढायचा आणि व्यापाऱ्याला पाठवायचा. व्यापारी काही एवढ्या लांब येत नसतोय, 50, 100, 200 किलोमीटरवर येत नसतोय. आणि त्यांना काय करायचं असते भविष्यात, त्यांना त्यांच्या बागा त्यांच्याकडे बेदाण्यासाठी किंवा मार्केटला विक्रीसाठी कोल्ड स्टोरेजसाठी येण्यासाठी ते काम करत असते. मग आपण काय करतोय, जाणून बुजून खोटं बोलतोय. काय खोटं बोलतोय, तर माझ्या बागेला माल फुल आहे म्हणून. असं करू नका. आता ह्या दिवस 4 दिवस आपल्याला चांगले आले, हे जर सातत्यानं आपल्याला जर ठेवायचे असले तर बागायतदार मित्रांनो व्यापाऱ्यासंग पण खरं बोला. आणि आपण जे आपल्या ज्या स्टेटसला फोटो टाकत असतोय, इन्स्टाला टाकत असतोय किंवा इतर गोष्टी ठिकाणाला आपण फोटो टाकत असतोय, हे शक्यतो थोडासा संयम राखा त्याच्यावर. मी सुद्धा परवा सांगितलं की मालं भरपूर येणार आहेत म्हणून, तर ती कशाच्या तत्वावर सांगितलं, तर पानं चांगली ठेवा, ज्यांची पानं चांगली राहतील त्यांना मालं भरपूर येणार आहेत म्हणून सांगितलंय. तर लगेच हुरळून जाऊ नका की बाबांनो मालं फुलच आहेत असं. जे काम चांगला करेल त्याला मालं चांगली येतील. मग आता जो राहिला जो विषय आपला जो महत्वाचा राहिला की रेट, तर बागायतदार मित्रांनो सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे तर ती कोणती, तर आपण जी पैसे मिळवायसाठी जी एक्स्ट्रा फोटो टाकत असतोय तर आपल्याला अजून जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपला बेदाणा येत असतोय आणि आतापासूनच जर आपण हे जे फोटो टाकायला लागलो तर बेदाणा उत्पादकांना राहिलेले जे बेदाणा उत्पादक आहेत त्यांना सुद्धा फटका बसणार आहे. आणि जे आता नवीन अर्ली छाटून जो बेदाणा मार्केटला आणणार आहे त्यांना त्याच्यापेक्षा जास्त मोठा फटका बसणार आहे. त्यामुळे प्रत्येक बागायतदारांना आपल्या प्रत्येक हालचालीवर किंवा प्रत्येक गोष्टीवर बारकाईनं आपण अभ्यास करून आपला रेट कसा वाढवता येईल ह्याच्यावर आपण जास्तीत जास्त काम करणं गरजेचं आहे. राहिला विषय आपल्या लोकल मार्केटचा किंवा आपण जे मार्केटला द्राक्षे खायला विकणार आहे तर ह्यांचा विषय राहिला, आपण आत्ताच लगेच सांगू शकत नाही की पुढे जाऊन वातावरण कसं आहे. पुढे जाऊन वातावरण आपल्याला चांगलं लागू दे, पण आत्ता जर आपण जर हे द्राक्ष बागायतदार मित्रांनो, जो आपण लांब व्हरायटीची किंवा विक्रीची मालं करणार आहे, त्याच्यात जर आपण आता जर असं फोटो जर टाकत राहिलो तर ह्याचा फटका आपल्या बेदाणा उत्पादकांच्यावर बसणारच आहे. पण त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं म्हटला तर अजून पावसाची चिन्ह वगैरे आपल्याला काहीही माहीत नाही, कसं वातावरण राहील ते चांगलंच राहू दे याच्याबद्दल शंकाच नाही. पण त्याचा सुद्धा परिणाम आपले होणाऱ्या दरावर का तर आपले जे स्टेटस आहेत, आपले जे फोटो आहेत, हे आपले व्यापारी बघत असतात आणि तिथं लगेच त्यांची चलबिचल चालू होत्या, यावर्षी मालं चांगले आहेत आणि आपल्याला फुकट मालं मिळणार आणि कमी पैशात मिळणार. तर हे थोडंसं आपण जर आपली सहानुभूती किंवा आपली जर आपुलकी आपण आपल्या द्राक्ष बागायतदारांच्या बद्दल थोडीशी असं हुरळून आलेल्यापणा थोडासा थांबवला तर बरं होईल का, तर त्याचा परिणाम आपल्याला द्राक्षाच्या दरावर होणार आहे. त्यामुळे प्रत्येक बागायतदाराला माझं सांगणं आहे की आपण कसं राहतोय, आपण कसं आपल्या बागेशी एकनिष्ठ राहतोय याच्यावर बरंच अवलंबून आहे. आपण एकत्रित येऊन कसं काम चांगलं करू शकतोय हे फार महत्वाचं आहे. आणि आपल्या बागा चांगल्या तयार होतील, चांगला दर मिळेल, चांगले पैसे मिळतील, ही यावर्षीच्या 2026-27च्या बागायतदारांना शुभेच्छा देतो.